कोठे निघालास गा चिनू पाटील?
पोरायले नेऊन देतोय शाळेत, पदाबाई.
कोणा गावाला शिकतेत गा?
अहो, दंडकारण्य शिक्षण संस्थेची अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा चांदाळा येथे शिकलेत माझे पोरं. जिल्हा मुख्यालयापासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. 27 जून शाळेत प्रवेश उत्सव आहे. आश्रमशाळा असल्याने या शाळेत मस्त मुलामुलींचे वेगवेगळे हॉस्टेल आहे. शाळेचा भव्य परिसर आहे. शाळेला सुरक्षा भिंत आहे, सुसज्ज मैदान, स्वच्छतागृह आहे. शाळेच्या परिसरात मस्त झाडे आणि बगीचा आहे हो पदाबाई.
बाप्पा बाप्पा, का हो कसा गा? अजून कोणत्या सुविधा भेटतात का चिन्नू पाटील?
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी इथे शिक्षणासह विविध उपक्रम राबविले जातात. उदाहरणार्थ स्पर्धा परीक्षा, विविध क्रीडा स्पर्धांमध्ये विद्यार्थी सहभाग, बागकाम, कला, साहित्य निर्मिती, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन, सर्व वसतिगृह सुविधा मोफत. आणि हे सर्व येथील शिक्षक एकसंघ होऊन विद्यार्थ्यांना ज्ञानदान करतात.
चिन्नू पाटील, माझ्या मंदाले अन गजाले भेटल का गा प्रवेश ह्या शाळेत?
काहून ये, चल दाखले धरून माझ्या संग शाळेत.
धन्यवाद गा चिन्नू पाटील.